तुमच्या या कामांमुळे कमी होते आयुष्य. हिंदू धर्मामध्ये सांगितलेल्या विविध गोष्टी आपल्यासाठी एखाद्या खजिन्यापेक्षा कमी नाहीत. परंतु धर्मग्रंथांचे वाचन न केल्यामुळे आपण या गोष्टींपासून अनभिज्ञ राहतो. प्राचीन ग्रंथानुसार पूर्वी मनुष्याचे आयुष्य 100 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असायचे, परंतु सध्याच्या काळात मनुष्याच्या आयुष्यामध्ये घट झालेली दिसून येत आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे आपल्याद्वारे दररोज करण्यात येणारे काही कामे, ज्यामुळे मनुष्याचे आयुष्य कमी होत चालले आहे. महाभारतातील अनुशासन पर्वामध्ये मनुष्याचे आयुष्य वाढवणारे आणि कमी करणारे कर्म यासंबंधी सविस्तर माहिती सांगण्यात आली आहे. या गोष्टी भीष्म पितामह यांनी युधिष्ठिराला सांगितल्या होत्या. जो मनुष्य नख कुरतडतो तसेच नेहमी अशुद्ध आणि चंचल राहतो त्याचे आयुष्य लवकर समाप्त होते. उदय, अस्त, ग्रहण व दिवसा सूर्याकडे पाहणाऱ्या मनुष्याचा मृत्यू अल्पायुषातच होतो. धान्य पेरलेल्या शेतात, घराच्या जवळपास तसेच पाण्यामध्ये मलमूत्र त्याग करणारा, ताटात वाढलेल्या अन्नाची निंदा करणारा, जेवणापूर्वी आचमन न करणारा व्यक्ती अल्पायुष्य असतो. नास्तिक, क्रियाहीन, गुरु आणि शास्त्राच्या आज्ञेचे उल्लंघन करणारे तसेच धर्म माहीत नसलेल्या दुराचारी मनुष्याचे आयुष्य कमी असते. जो मनुष्य इतर जाती किंवा धर्मातील स्त्रीशी संपर्क ठेवतो त्याचेही आयुष्य लवकरात लवकर समाप्त होते. क्रोधहीन, नेहमी सत्य बोलणारा, हिंसा न करणारा, सर्वांना एकसमान वागणूक देणाऱ्या मनुष्याचे आयुष्य जास्त वर्षाचे असते. दररोज ब्राह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म झाल्यानंतर प्रातःकाळी आणि संध्याकाळी विधिपूर्वक संध्या करणाऱ्या व्यक्तीचे आयुष्य जास्त असते. केशभूषा करणे, डोळ्याला काजळ लावणे, दात घासणे आणि देवतांचे पूजन करणे ही सर्व कामे दिवसाच्या पहिल्या प्रहरातच पूर्ण करावीत. जे लोक ही सर्व कामे वेळेवर करीत नाहीत त्यांना लवकरच काळाला सामोरे जावे लागते. मलमूत्राकडे पाहणारा, पायावर पाय ठेवून बसणारा, दोन्ही पक्षातील चतुर्दशी आणि अष्टमीला तसेच अमावस्या व पौर्णिमेला दिवसा स्त्री समागम करणाऱ्या मनुष्याचा मृत्यू कमी वयात होतो. जो मनुष्य सूर्योदयापर्यंत झोपतो आणि त्याचे प्रायश्चित्त करत नाही त्याचा विनाश निश्चित होतो. मंजन कधीही तर्जनीने करू नये तर मध्यमा अर्थात सर्वात मोठ्या बोटाने करावे, कारण तर्जनीत एक प्रकारचा विद्युत प्रवाह असतो ज्यामुळे तो दातांमध्ये प्रविष्ट झाल्यावर ते तात्काळ कुमकुवत होण्याची शक्यता ही असते. त्यामुळे ब्राह्मण, गाय, राजा, वृद्ध, गरोदर स्त्री, दुर्बल आणि ओझे वाहून नेणाऱ्या व्यक्ती समोर आल्यानंतर स्वतः मागे सरकून त्यांना मार्ग द्यावा. इतरांना वापरलेले चप्पल, बूट, वस्त्र धारण करू नयेत. इतरांची चहाडी निंदा करू नये. अपंग, कुरूप व्यक्तींवर हसू नये. जो मनुष्य या सर्व गोष्टींचे पालन करतो त्याला दीर्घायुष्य प्राप्त होते. मलिन आरशात चेहरा पाहणारा, गरोदर स्त्रीसोबत समागम करणारा तसेच तुटलेल्या अंधारात असलेल्या पलंगावर झोपणारा मनुष्य लवकरच यमदेवाचे दर्शन घेतो. उत्तर दिशेकडे तोंड करून मलमूत्राचा त्याग करावा. दात घासल्याशिवाय देवपूजा करू नये. कधीही नग्नावस्थेत किंवा रात्री स्नान करू नये. नास्तिक लोकांच्या संगतीत राहू नये. स्नान केल्याशिवाय चंदन लावू नये आणि स्नान केल्यावर ओले कपडे परिधान करू नये. या सर्व गोष्टींचा जो पालन करतो त्याला नक्कीच दीर्घायुष्य प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.